शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज शनिवार एकतीस ऑगस्ट जायकवाडी धरणाबाबत सायंकाळी चार वाजेची अपडेट आलेली आहे. आज सकाळपासून जायकवाडी धरण किती भरलेलं आहे, तसंच जायकवाडीमध्ये किती क्युसेकने पाणी जमा होत आहे आणि जायकवाडी धरण हे शंभर टक्के कधी भरणार, पाहुयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. तर आताच आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे शंभर टक्के लवकरच भरणार आहे, कारण जायकवाडीच्या वरील भागातील सर्वच धरणे शंभर टक्के हे भरले असल्यामुळे नाशिक आणि नगरकर आता पडणाऱ्या पावसाचा एकही थेंब साठवू शकतच नाहीत. यामुळे आगामी काळात जायकवाडीमध्ये पाण्याची आवक ही चालूच राहील आणि लवकरच शंभर टक्के धरण भरणार. तर आता चार वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची एकूण पाणी पातळी ही नव्वद पूर्णांक पस्तीस टक्के झाली आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा त्रेसष्ट पूर्णांक तेहतीस टी एम सी इतका झालेला असून सध्या जायकवाडी धरणात पस्तीस हजार तीनशे क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर जायकवाडी धरण हे ब्याऐंशी टक्के भरले असल्याची माहिती जलसंपदा विभागाने दिली.